ज्येष्ठ नेते sharad pawar यांचे ईव्हीएम विरोधातील आंदोलन मोडीत काढायला मारकडवाडीत गेलेले भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन पवार यांच्यावर तोंडसुख घेतले. विधानसभा निवडणुकीच्या ऐन प्रचारात पवार यांच्यावर टीका करण्याची भूमिका घेतल्याने भाजपचे सत्ता येताच पुन्हा पवार यांना लक्ष्य करण्याची मोहीम हाती घेतल्याची चर्चा झाली. तसेच rashtrawadi काँग्रेस पक्षातून पडळकर यांच्या वक्तव्यानंतर संतप्त प्रतिक्रिया आल्या. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांचे जाहीरपणे कान टोचत जरा दमाने घेण्याचा सल्ला दिला. शंभर शकुनी मामा मेल्यानंतर एक sharad pawar जन्माला येतात अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली होती. तर सदाभाऊ खोत यांनी गावगाड्याच्या भाषा म्हणत पवार यांना एकेरी भाषेत संबोधले. दोघांनीही पवार यांच्यावर केलेल्या टीकेमुळे विरोधकांना भाजपला जोरदार लक्ष्य केलं. त्यानंतर पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी खोत आणि पडळकर यांना चांगले सुनावले आहे. sharad pawar हे अतिशय मोठे नेते आहेत. त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका वेगळी आहे. पण पवार यांच्यावर अतिशय वैयक्तिक आणि खालच्या पातळीवर टीका पक्षाला अजिबात मान्य नाही. ज्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले त्यांना आम्ही समज देऊ, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. sharad pawar यांनी एकेकाळी महाराष्ट्राचे नेतृत्व केले आहे. त्यांच्यासारखेच इतरही पक्षातील मान्यवर नेत्यांनी राज्याचे नेतृत्व केले. अशा नेत्यांवर बोलताना तारतम्य ठेवले पाहिजे. अशा प्रकारची विधाने पक्षाला मान्य नाहीत. इथून पुढे अशी विधाने होणार नाहीत याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ, असंही बावनकुळे यांनी सांगितलं.